मानखटावमध्ये चारा डेपो लवकर सुरू केले नाहीत तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी करणार जिल्हाधिकारी कार्यालयापुढे गळफास आंदोलन. पाहुयात सविस्तर बातमी. सध्या मानखटाव तालुक्यामध्ये तीव्र अशा दुष्काळाच्या झळा बसू लागल्या आहेत. गेल्या सहा महिन्यापासून पिण्यासाठी पाण्याचे टँकर चालू आहेत. परंतु सध्या मानखटावमधील पशुपालक शेतकरी चारा टंचाईचा सामना करत असून दूध धंद्यातून विकतच्या चाऱ्यामुळं उत्पादन खर्चाएवढे सुद्धा पैसे शिल्लक राहत नाहीत. म्हणून मानखटावमधील शेतकरी आपली जनावरे विकू लागलाय. शेतकऱ्यांचं पशुधन कसायच्या दावणीला जाऊ नये म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे फायरब्रँड नेते केशव शिवाजीराव जाधव यांनी आज सातारा जिल्हाधिकारी यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना सातारा जिल्हा यांच्यामार्फत पत्र देऊन त्वरित चारा डेपो चालू करण्याची विनंती केली व चारा डेपो लवकरात लवकर चालू झाले नाहीत तर स्वाभिमानी शेतकरी संघटना सातारा जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गळफास आंदोलन करेल असं सांगितलं. जाधव यांच्या मानखटाव तालुक्यासाठी चारा डेपो मागणीला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, स्वाभिमानी सातारा जिल्हाध्यक्ष तानाजीराव देशमुख, खटाव तालुका अध्यक्ष दत्तूकाका घाडगे, माण तालुका अध्यक्ष राजू मुळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस युवा नेते सूर्यभान जाधव यांनी पाठिंबा दिला. येत्या काळात लवकरच चारा डेपो चालू झाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सातारा जिल्ह्यातील शिलेदार सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गळफास आंदोलन करतील याची प्रशासनानं नोंद घ्यावी. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.